पावसाळ्यापूर्वी म्हाडाकडून दक्षिण मुंबईतील वीस अतिरोधकदायक अतिधोकादायक इमारतींची यादी जाहीर केली असताना आता विक्रोळीत म्हाडाच्या एका इमारतीचा स्लॅब कोसळल्याची घटना घडली आहे. या घटनेत इमारतीत राहत असलेल्या दोन रहिवाशांचा मृत्यू झालाय. स्लॅबचा ढिगारा अंगावर कोसळल्यानं दोन जण जखमी झाले होते. त्यांच्यावर विक्रोळी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. ही घटना विक्रोळी पूर्व येथील रमाबाई आंबेडकर उद्यानाजवळच्या म्हाडा इमारतीत घडली आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार विक्रोळी पूर्व येथील म्हाडाच्या चाळीस क्रमांक इमारतीमध्ये ही घटना घडली. इमारतीतील एका घराचा स्लॅब कोसळला. यात दोन जणांचा मृत्यू झाला. दुर्घटनाग्रस्त इमारत तीन मजल्याची आहे. म्हाडाच्या या इमारतीमधील एका घराच्या छताचा स्लॅब कोसळला. कोसळलेल्या स्लॅबचा ढिगारा अंगावर पडल्यामुळे दोन जण मुळे दोन जखमी दोन जण व दोन जण जखमी झाले आहेत. त्या त्यांना स्थानिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. तेथे उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. आदर्श रायगड प्रतिनिधी सीताराम कळंबे.